त्याच्यामुळं हा साप राहू द्या, यानं माणसाला पाहिलं की लगेच पळून जाणार हा साप, दुसरे साप पळून जात नाही.
हो हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण या माणसाला अटॅकात येताच राहिला ना.
हा, काळजी घ्यायची,
काळजी आमची काळजी आहे.
हे मास्टर आमचे तरुण मास्टर.
बाकी काहीच भीती नाही. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गारवा हॉटेल या ठिकाणी आलो. हॉटेलमध्ये एक साप निघाला, बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू. कुणीकडे? इकडे किचनमध्ये आहे का?
आहे क्या?
काळा
हा सामना.
काळा डक आहे, काळा डक आहे आणि लंबा आणि अशी दाढी,
हम्म. मान बारीक गिरी आहे का?
मान काळी डक, बारीक मा काळी मान आहे, अशी बारीक बारीक मान काळी आहे.
पूर्ण काळा आहे का? नमस्कार नमस्कार. हो,
इथं पलीकडून जाऊ शकतो बरं.
गाडी
बरोबर या डिंबऱ्यात होता, ऐका ना, या डिंबऱ्यात होता, तिथे गेला कॅरेक्टर पलीकडे पहा बरं, तिथं गेला, तिथून तर आम्ही जितका पाहिला तिथून तो कुठे गेला नाही.
खाली झालं जा काय कुठं त्याला?
आता एक मिनिट ना लगेच झाला.
तिच्या मागे पाय आहे का?
काही दिसत नाही.
इसके अंदर ही फिर बंदे तो पोकळ राव.
अरे दिसत नाही.
इथं पाय, इथं पाय, इथं वर येताना पाहायला लागलं की
बघू शकता मित्रांनो, पाच सहा बाटल्या पाणी टाकल्यानंतर
हो, शंभर टक्के हे पहा, या डिंबऱ्यात होता,
हा
हा बिनविषारी साप धामण आपल्याला दिसून आलाय.
त्याने दोन तीनदा वर तोंड काढला आणि या डिंबऱ्यातून त्या कॅरेटच्या मागे गेला आणि तिथून माझं लक्ष आहे पूर्ण तिथून ते
पाण्याने सापाची भीती कमी होते आणि साप बाहेर येतो पाण्याच्या.
शिकून टाकू रे. नाही ना, बस कसे लागते
उड्या मारायला लागला. पाणी देऊ का? हा पकडला पकडला हो.
चल बाहेरच मित्रा.
काय या.
हो बोलू हातात घे ना स्टिक दे सोडून. घुसन ती घुसन.
थैली गेली, थैली गेली आहे का? धामण आहे, धामण.
बघू शकता मित्रांनो, हा एक
खरंय देवा,
वर येऊ.
धामण जातीचा बिनविषारी साप, indian rat snake.
पण आम्ही तर काय करून मरू ना.
काय नाही करत.
हो हो, मित्रांनो पूर्ण पिवळा आणि लांबीला खूप मोठा असतो हा साप, वरतून पूर्ण काळा, बिनविषारी indian rat snake, शेतकऱ्यांचा खरा मित्र.
धामण असं कसं असं ते पण आपण भेटू ना.
हा, फिरतो आपण म्हणजे काय चांगलं फिरतो.
ते हाताने धरायला आपल्याला तर आता जर सटकला तर पळता
मग
आता विशाल भाऊ असते तर विशाल भाऊनेच धरली असती ती.
आपण. धामण
काळजी घ्यायची, सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, नळे गिळे सगळे बुजून गेलेत, उंदरं वगैरे सगळे आपल्या घराने यायला लागलेत, त्याच्यामुळे साप उंदरं खायला आपल्या घराने येतात.
नाही म्हणून. हो बरोबर.
नळे वगैरे ठेवायचे नाही पावसाळ्यात, भीतीची भीतीला खेटूनच झोपायचं नाही, हातभर खाली झोपायचं आणि शक्यतो शंभर रुपये खर्च करून मच्छरदाणीत झोपायचं.
हा ये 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 दादा.
धामण जातीचा हा बिनविषारी साप गारवा हॉटेल या ठिकाणी आपण रेस्क्यू केलाय. बिनविषारी साप माणसाची चावल लागल्यावर लगेच लपून जाणार किंवा पळून जाणार.
घासली का घासलेली जखम होईल त्याला वर.
घासलेली थोडी.
फोटो काढा, फोटो काढा चांगला.
शक्यतो हा साप इथंच बाजूला सोडून द्या.
यो.
हा ऐका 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 ऐका, मी काय सांगायला लागलो, हा बिनविषारी साप आपल्याला माहिती झाली, पण हा जर नेल्यावर दुसरा विषारी साप आला तर मग काय करता?
पुन्हा इकडे.
हा चावला समजा तर याच्यापासून आपल्याला काहीच भीती नाही, पण विषारी साप जर चावला त्याच्यापासून भीती आहे ना.
बाबा न्याव दादा तुम्ही हा तिकडे त्या जंगलात सोडून दे तिकडे.
ऐकत जा, ऐकत जा, ऐकत जा, ऐकत जा.
हो मायच्या आम्ही
नाही मग जर लांब फेका, लांब नाही.
अहो झोपा, काय अडचण नाही. हा साप माहिती का, अहो या सापानं माणसाला पाहिलं की लगेच पळून जाणार, ह्यो
हे आम्हाला आगून शकत द्या.
येऊ का?
काय चावायला येत नाही.
मी काय म्हणतो, तुम्हाला भरणी देतो ना मी.
तिचा विषय नाही, कशाला न्यायला लावतो, ह्यो साप इथे राहू द्या, याच्यापासून आपल्याला काहीच भीती नाही.
पायाचा काय नाही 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 आता मला काय म्हणायचंय की हा इथं आहे, तुमचं म्हणणं मान्य आहे.
हा हा,
दुसरा एखादा विषारी आले तर करणार काय? पण विषारी आल्यावर आम्हाला काय माहितीये की हा एका विषारी आहे.
या सापानं विषारी साप येणार नाही, कारण की हा साप आहे ना आजूबाजूचा परिसर चांगला ठेवा लागला, उंदरं वगैरे व्हायला लागले तर ह्यो खाऊन टाका लागला.
बर,
पण दुसऱ्या सापाला धक्का जर लागला तर चावते, ह्यो पळून जाते.
असं आहे का? मग माने मावशी लिहान जर घ्या ना.
या ना लावा, या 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 या, मग आता साप या तोंड मग आता ते
जा घरी जा. ए ए ए
काय करायचं,
त्या जंगलात सोडून द्या म्हणतो.
पाठीमागं सोडून देऊ, कारण की भीती राहत नाही. मी सांगायला लागलो काय, या सापापासून काहीच भीती नाही.
हो ना, ते म्हणतात ना, ते काय आता खोटं थोडे बोलणार आहे.
हा जर धरून नेला तिथं दुसरा कोणताही नाही, तुम्हाला माहिती आहे का?
अहो भाऊल म्हटलं. हो हो,
त्याच्यामुळं हा साप राहू द्या, यानं माणसाला पाहिलं की लगेच पळून जाणार हा साप, दुसरे साप पळून जात नाहीत.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण या माणसाला अटॅकात येताच राहिला ना.
हा काळजी घ्यायची,
काळजी आमची काळजी आहे.
हे मास्टर आमचं तंदूर मास्टर.
बाकी काहीच भीती नाही. अहो दादा, या सापापासून काहीच भीती नाही.
यो धामणी.
विषारी साप असला तर आम्ही स्वतः असा हातात धरत नाही.
बरोबर आहे,
ये ना तू.
तुम्ही ऐक, मी काय म्हणालो, तुमची भीती
पण तू थोडा
धर ना लाले आता.
कवर कवर भीती ठेवता, दूर कधी करणार?
काहीच नाही होत आता. हे बाई तुम्ही ते धराव.
आता इंजेक्शनाची भीती वाटते, माणूस इंजेक्शन घेतेच ना.
ये.
ही धामण काय नसते खरं.
हो पण भाऊ आपल्या लक्ष ठेवण्यास फायदा झाला की
हा ते तर आहे, पण आपण पाणी टाकलं
गेला त्याच्यात पण
त्याच्यात काय तंदुरुस्त आहे ना?
याच्या जागी दुसरा साप असता किती वेळ चावला असतं मला.
पण मग भाऊ ना पाणी टाकलं म्हणून जमलं ते.
हो ना बाई, बसले होते तिथे जाऊन.
आणलं म्हणते कॅरेट.
तिथून त्याच्यात घुसला असं न होतं नाल्यात मग तो.
तुमचं काय प्रवीणच नाव विचारलं, पूर्ण नाव काय तुमचं?
अंकित चंदपुरे.
तर अंकित भाऊ चनकुरे यांनी आपल्याला कॉल केला होता. त्यांनी हा saap बघितला होता हॉटेलमध्ये असल्यामुळे त्यांनी आपल्याला बोलवून घेतलं. त्यांना म्हणजे माहिती नव्हता कुठला saap आहे तर, पण पोटाला पिवळा आहे का हे पण विचारलं आपण, पण ते काळा आहे म्हटले. काळा म्हटल्यावर नाग पण असू शकतो, त्यामुळे आपण या सापाला रेस्क्यू करण्यासाठी आलो होतो. जर बाहेर असता धामण वगैरे हा saap तर आपण त्यांना हुसकून लावायला सांगितलं असता. देऊया तिथे सोडून हा saap. धन्यवाद त्यांचंही, की त्यांनाही आता सापांची माहिती झाली आहे बरीच. समजलं ना आता धामण saap पोटाला पूर्ण पिवळा राहील धामण, तोंड बारीक, नागाचं तोंड मोठं राहते.
हो आता काही विषय
सर्पाचं तोंड मोठं असतं.
हा नागाचं तोंड मोठं राहते आणि फणी काढते नाग,
नाही. जरांगे तोंड बारीक आणि ऐकायला पिवळा का?
हे लक्षात ठेवायचं.
काय ढगायला म्हणतात ना धामण.
ते पाय ते पाहिलं ना तर मग चांगली ती पट्टी नाही का
धामण तेव्हाच ओळखू येते ना.
शक्यतो या टायमाला हा saap निघत नाही,
मग कसं नाही तो?
हातात घेतात काही
या टायमाला रात्रीच्या टायमाला विषारी saap निघतात.
हा हा
हा त्याच्यामुळे त्याला पण सोबत घेऊन आलो, म्हणलं चल बाबा दोघं जण असले की कसं सोपं जाते पकडायला.
ती वरती असेल तुम्हाला.
मारायचं
या साईडला सोडू का या साईडला सोडू?
नाही नाही, इकडे
तिकडे सोडा लांब सोडा तिकडे
ये.
आपण मी काय होतो तिकडे ते वावराचे काम करणार लोक बरोबर.
काही अडचण नाही असं.
नाही काय
लांब जा, लांब.
अरे वस्ताद काटेंगा तो कट जाएगा, टेन्शन नहीं लेने का वस्ताद.
हम्म.
यायच्या घरी सोडा बरं का, इथं यायच्या घरी.
तिकडे समोर थोडं.
काहीच अडचण नाही. याच्या आधी पण साप सोडलेत ना आपण विशाल भाऊच्या हातानं. ये थोडं इथं सोडू.
नाही कसं असते माहिती असली की माणसाच्या मनातली भीती जरा निघून जाते बा.
पुढे येऊन जा ना.
ओ दादा, ते हाकलं बोट गेलं एकच करून राहिलं तुम्ही.
ते लोक आजचे नाही saap पकडणारे, त्यानं आतापर्यंत पन्नास हजार सापा पकडले बरोबर.
इथं सोडला
त्याला
हम्म?
हम्म.
सापाचे साप आहे ते जर विषारी असते.
इथं सोडला असता रे निंबा झाडाजवळ घे.
घेऊन झाडाजवळ तिकडे जरासं पुढं.
बस का?
हम्म. कसं वापस यायला पण ते विचार करते.
बघू शकता मित्रांनो, खूप गरीब saap आहे.
जास्त घाबरलेलाही नाही आहे, नाहीतर आत्तापर्यंत एक दोन वेळेस बाईटही केला असता. <clears throat> इथे शेतामध्येच त्यांचे हॉटेल आहे, गारवा हॉटेल, त्यामुळे आपण इथे सोडायचा निर्णय घेतला. हा बिनविषारी साप असल्यामुळे देवाच सोडू. तुम्ही असा साप निघाला धामण जातीचा बिनविषारी तर शक्यतो मारू नका, हुसकून लावा किंवा घरामध्ये घुसला, घरामध्ये आढळला तर सर्पमित्राशी संपर्क करा. ठीक आहे, देवाच सोडू. जवळ दिला मित्रांनो सोडून. जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
चढला वर, वर चढला.
जाऊ दे ना, येणार नाही त्याच्यात,
येते येते,
जाऊ दे, जाते समोर कोण आले आले वापिस नाही.
जेवढा दिसते तेवढा घेतो. होटेल गारवा.
आणि आता इथे कसा घेईल? पाली येणार ना, उंदीर येणार ना, साप येणार ना.
अच्छा, खड्ड्यात आहे ना.